नमस्कार. मीरा सत्याला म्हणते, अहो तुम्ही जरा शांततेने विचार करा. आज खरंच मला त्या पोरीचं खूप वाईट वाटलं. खरं सांगायचं तर ती पोर रस्त्याने जात होती, पण समोरून गाडी येते याकडे सुद्धा तिचं लक्ष नव्हतं. मला खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. खरं सांगायचं तर तिचं लग्न जबरदस्तीने लावून देताय आणि तिला आपल्या रवी भाऊजींशी लग्न करायचे आहे. प्लीज. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धुमकेतू तू जरा गप्प बसशील आणि त्या पोरीचा विषय आपल्या घरात नको, कारण काही झालं तरी सुद्धा त्या पोरीची बाजू मी घेणार नाही. अगं ती पोर त्या विक्रांत ढवळीकरची आहे, ती सुद्धा तशीच, माहिती आहे ना तुला? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही असा विचार का करता? तुम्ही तिच्या वडिलांवरून तिची परीक्षा का करता? प्लीज जरा समजून घ्या ना. अहो आपल्या रवी भाऊजींची निवड आहे ती, आणि तुम्हाला समजत नाही का आपल्या रवी भाऊजींची निवड कधी चुकीची असू शकते? जरा विचार करा ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, हे बघ मला काही ऐकायचं नाही, मला काही समजून घ्यायचं नाही, जे काही आहे ते तुझ्या समोर आहे आणि खरं सांगू का मला आता हा विषयच नको. तर इकडे विक्रांत आणि सुजित कुमार बोलत असतात. तेव्हा विक्रांत सुजित कुमारला बोलतो, वा सुजित कुमार वा, काय तुम्ही शक्कल लढवलीत, खरंच मानलं पाहिजे. अहो तुम्ही तर त्या सत्याला चांगलंच धुळीस मिळवलं. खरं सांगायचं तर त्याला तो संजय साखरे मिळून सुद्धा काही उपयोग झाला नाही. आता कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा पितांबरी नाईक त्याला मात्र भेटणारच नाही. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, त्यांनी कितीही काही करू देत तरी त्याच्यावरचा आरोप फेटाळला जाणार नाही म्हणजे नाही. आता जरी बेलवर सुटला असला तरी सुद्धा जेलमध्ये तर तो नक्कीच जाणार. हे सगळं रियाने रेकॉर्ड केलेलं असतं आणि रिया स्वतःशीच बोलते, म्हणजे मुद्दामून माझ्याच डॅडनी सत्यादादाला अडकवलंय, त्याच्यावरती खुनाचा आरोप केलाय. खरंच माझ्या डॅडचं काय करावं ना तेच मला कळत नाही, पण मी माझ्या डॅडला धडा शिकवल्याशिवाय गप्प राहणार नाही. आता तर मी काही ना काहीतरी करणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा मला आता काय तो विचार केलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करूनच मला सगळ्या गोष्टी सॉल्व्ह केल्या पाहिजेत.
त्यावेळेला मात्र सगळेजण त्याच्याकडे बघतच राहतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या रस्त्यावरून जात असतो त्यावेळेला रिया त्याच्या समोर येते. तेव्हा रियाला बघून सत्या बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस की काय? माझ्या समोर यायची गरजच काय? निघ पहिल्यांदा इथून. मला खरंच तुझा खूप राग आलाय आज आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्याने रिया बोलते, एक मिनिट सत्या दादा, एक मिनिट. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, सत्या दादा, गावगुंड गुंड सगळं विसरलीस? तेव्हा लगेच रिया बोलते, दादा प्लीज, ती माझी चूक होती <clears throat> आणि ती मला कळाली आहे. खरं सांगू का दादा, मी माझ्या चुकीबद्दल खरंच माफी मागते. प्लीज दादा प्लीज मला माफ कर. त्यावेळेला सत्या बोलतो, हे बघ, माझा काही तुझ्याशी देणं घेणं नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्लीज आता लवकरात लवकर इथून निघून जा. तेव्हा लगेच रिया स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग सत्याला अडकवते आणि सत्याला म्हणते, बघ, हे सुजित कुमार आणि माझ्या डॅड विरोधात पुरावे आहे. हे पुरावे तू पोलीस स्टेशनमध्ये दाखव, जेणेकरून तुझ्यावरचा आरोप मागे घेतला जाईल आणि माझ्या डॅडला आणि सुजित कुमारला शिक्षा होईल. त्यावेळेला लगेच तिथे मीरा आलेली असते आणि मीरा सत्यजितला म्हणते, बघितलं बघितलं का, त्या सुजित कुमार आणि त्या विक्रांत ढवळीकरचीच ही सगळी कारस्थानं होती. रिया माफ कर मला, पण तुझे वडील आमच्या वाटेला खूप जातात. त्यावेळेला लगेच रिया बोलते, खरं सांगू का मीरा, मला या विषयावर नाही बोलायचं. मुळात माझा बाप कसा आहे मला कळून चुकलंय आणि आता तर मला या विषयावर बोलण्यात इंटरेस्टच नाही. त्यावेळेला मात्र रिया खूपच चिडलेली असते आणि रिया तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळतं, मीरा सत्यजितला म्हणते, तुमच्यावरचा आरोप मागे घेता यावा, तुम्ही या केसमधून सुटावं म्हणून तिने स्वतःच्या बापाच्या विरोधात तुमच्या हातात पुरावे दिले. बघितलं ना, म्हणजे तिचं मन किती स्वच्छ आहे. जो माणूस विश्वासघातकी आहे त्याला ती कधीच माफ करत नाही आणि तरी सुद्धा तुम्ही जर का तिला माफ करणार असाल तर खरंच तुम्हाला मानलंच पाहिजे. त्यावेळेला रियाला खूपच राग आलेला असतो. इकडे रिया स्वतःशीच म्हणत असते, सत्यादादा एकदा जेलमधून सुटला की माझे डॅड जेलमध्ये जातील. खरं तर त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे. दुसऱ्यावरती खोटे आरोप करणं, दुसऱ्याला त्रास देणं हेच माझ्या डॅडच्या तत्वात बसतं आणि मला या गोष्टी बाबतीत आता काहीच बोलायचं नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा आणि सत्यजित पोलीस स्टेशनला आलेले असतात आणि पोलीस स्टेशनला तो पुरावा दाखवतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तो पुरावा आमच्याजवळ द्या. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही साहेबा, तो पुरावा मी तुमच्याजवळ नाही देणार. आणि तुम्हाला पुरावाच पाहिजे ना, अहो तो व्हिडिओ माझ्या मोबाईलला, रवी भाऊजींच्या मोबाईलला, सगळ्यांच्या मोबाईलला पाठवून घ्या. आणि खरोखर सत्यजित तसंच करतो. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतो, कशाला, अहो आमच्याजवळ पुरावा असला म्हणजे बस झालं ना. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो तुमच्यावरती आमचा विश्वास नाहीये, तुम्ही सुद्धा त्या विक्रांत ढवळीकर आणि त्या सुजित कुमारला मिळालेली माणसं आहात. मला काही कळत नाही का? मी एवढे प्रयत्न करते तरी सुद्धा तुम्ही मुद्दामून त्यात खोडा टाकण्याचा प्रयत्न करताय. मला सगळं समजतं, मला सगळं काही कळतं आणि म्हणूनच मी तुम्हाला उत्तर देण्याचं ठरवलं. आज तर तुम्ही माझ्या मनातूनच उतरलात. खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. आणि तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेबांना चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला मीरा आणि सत्यजित विक्रांतच्या घरात आलेले असतात आणि विक्रांतला म्हणतात, चला विक्रांत, विक्रांतराव चला जेलमध्ये. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तू काय वेडा वगैरे झालायस काय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब पुढे येतात आणि विक्रांतच्या हातात बेड्या ठोकतात. तेव्हा विक्रांत बोलतो, कळतंय का तुम्हाला तुम्ही काय करताय ते, कुणाच्या हातात बेड्या ठोकताय ते, जरा विचार करा. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय ना विक्रांत, तुझं आणि ते सुजित कुमारचं सत्य आमच्या समोर आलंय. आता तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला विक्रांत बोलतो, पुरावा काय आहे तुझ्याकडे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित स्वतःजवळचा पुरावा दाखवत म्हणतो, बघ बघ बघ, डोळे नीट उघड आणि बघ पुरावा काय आहे तो. आणि पुरावा बघून तर विक्रांतच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी खरोखर सत्यजित या सर्व प्रकरणातून कायमचा सुटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.